मावशी दारू पिणारे इतके खतरनाक. हा, आता तुम्ही शाळेत जाता रे पोरो, तुम्हाला प्रतिज्ञा शिकवते, भारत माझा सारे भारतीय माझे, माझ्या देशावर माझे.
देश आहे, बांधव आहे, प्रेम आहे.
ह्या दारुड्यानं प्रतिज्ञा बदलवली. दारुडे म्हणते बार माझा, सारे बेवडे माझे, माझ्या ब्रँडवर माझे, बार मध्ये आनंदाने डोलणाऱ्या सगळ्या बेवड्यांचा मी मान आणि त्यांच्याशी प्रेमाने.
देश आहे, बांधव आहे, प्रेम आहे. ठेवी वागे पॅक मारू, पॅक मारू.
जय दारू, जय दारू. खतरनाक दारू पिणारे, म्हणून सावधान. भरात खोका खोक्यात शिशी, शिशी कोणत्याही व्यसन केलं, कारण बाबासाहेब आंबेडकर बाहेर देशात शिकले, पण बाबासाहेबांनी कधी कोणत्या गोष्टीचं व्यसन केलं नाही. कारण बाबासाहेब आंबेडकर म्हणत, मी बाहेर देशात शिकायला गेलो पण मी कधी कोणत्याच गोष्टीचं व्यसन केलं नाही, कारण भगवान बुद्धाचं पंचशील माझ्या डोळ्यासमोर होतं. कारण पंचशीलाच बुद्ध असं म्हणतात, सुरा मेरय मज्ज पमाद ठाणा शिक्षापदन.
वेदमणी समाधी
म्हणून हात जोडून प्रार्थना, जीवनात कोणत्याही गोष्टीचं व्यसन करायचं मी भीक मागतो तुम्हाला, नाही तर तुम्हाला एवढी बेकार सवय आहे पोट्टे हो.
नाही.
बरं, आजकाल दारूचं व्यसन, गुटख्याचं व्यसन, सिगरेट, बिडी, तंबाखू हे व्यसन तर बाजूनच राहिलं. एक नवीनच व्यसन चालू झालं ते मोबाईलचं. घेणं ना देणं, लाता खाऊन येणं. या लहान लहान पोट्टेजवळ पन्नास पन्नास हजाराचे मोबाईल आहे. साऊंडवाले भाऊ, वीस वीस पन्नास पन्नास हजाराचे मोबाईल आहे. बापाच्या भरोश्यावर जगते आणि दुसऱ्याच्या पोरीला मिस कॉल मारते. घेणं देणं काहीच नाही. हात जोडून प्रार्थना रे पोरो, मोबाईल वापरायचा, जास्त वेळ वापरायचा नाही तर मजाक नाही. हे पोरं सकाळी झोपेतून उठले का याच्या डोळ्यासमोर एकच ध्येय राहते, दोन जीबी नेट संपवायचं कसं, मोबाईल मध्ये भेटणारं दोन जीबी नेट संपवायचं कसं.
एक घंटा मी मोबाईल पाहिला, दोन जीबी संपला.
उभा राहा, उभा राहा. इकडे झाला. स्टाईल पाहिजे त्याची पुष्पाची. किती घंटा मोबाईल पाहिजे तू? एक घंटा. किती जीबी नेट संपवतो? दररोजचा दोन. किती घंटा मोबाईल पाहतो?
दोन.
आता एक म्हण, आता दोन म्हणतो. मोबाईल किती वेळ पाहतो?
एक घंटा.
नेट किती संपवतो?
दोन बीजी.
बिजी किती? दोन जीबी. किती? मग त्या एक घंट्यात तू कोणत्या महाराजचं कीर्तन पाहतं?
कोणाचंच नाही.
तुला नेट संपते कसं?
गेम खेळतो. कालच कट केला.